नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आपण गेलो आहोत अक्कलकोटमध्ये. बघा, अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर मी महाराजांना हार घेतला आणि दर्शनासाठी रांगेत जाऊन उभा राहिलो. स्वामींच्या खूप सुबक अशा मूर्त्या तिथे विकायला होत्या, पण पहिलीच मूर्ती माझ्याकडे असल्यामुळे मी नवीन मूर्ती काही घेतली नव्हती. पण इथं आल्यानंतर बघितलं तर प्रचंड प्रमाणात गर्दी होती. बघा, मागच्या वेळेस गेलो होतो त्यावेळेस म्हणजे जास्त गर्दी नव्हती आणि आज रविवार असल्यामुळे इथे खूप गर्दी झाली होती आणि काही लहान मुली होती, ती तर खूप रडत होती, म्हणजे गर्दीने त्यांना सहन झालं नव्हतं बघा. त्यानंतर बघा, दर्शन महाराजांचं घेतलं आणि इथे मोबाईल वापरून देत नव्हती, त्यामुळे मी महाराजांचा फोटो नाही काढू शकली. आणि इथं बघा वटवृक्ष, याच वटवृक्षाखाली आपले महाराज बसलेले असायचे. आता बघा, इथं हा धागा बांधतात, का बांधतात हे मला माहीत नाही, पण असं म्हणतात आपल्या मनातल्या इच्छापूर्तीसाठी हा धागा इथं बांधतात. प्रचंड प्रमाणात इथे धागे सगळे बांधलेले होते. आम्ही सुद्धा धागा बांधला आणि त्यानंतर मग आम्ही थोडं पुढं गेलो. खूप आनंद वाटला की आज आपण महाराजांना डोळे भरून बघितलं होतं. बघा, सारखं जाणं होत नाही, पण कमीत कमी एकदा तरी वर्षातून एकदा तरी जावं आणि महाराजांना डोळं भरून बघावं असं मला वाटतं. जाताना आणि ज्यावेळेस आपण महाराजांना बघतो त्यावेळेस बघितल्यानंतरनं एक जसं की एक लहान लेकरू आईपासून लांब गेलेलं असतं, दुरवलेलं असतं आणि त्याला त्याची आई दिसल्यानंतरनं जो आनंद होतो तसंच मलाही वाटलं होतं. आणि आतून आनंद म्हणजे एक आनंद अश्रू आल्यासारखं मला वाटत होतं, म्हणजे डोळ्यातून अश्रू येतात ज्यावेळेस आपण महाराजांना बघतो. का का माहीत नाही, पण ज्यावेळेस आपण महाराजांना बघतो, दर्शन घेतो, त्यावेळेस ना एक आनंद अश्रू आपल्या डोळ्यातून बाहेर येत असतात. प्रत्येकालाच असं होत असेल असं मला वाटतं. इथे बघा, काय खरेदी करायचे आहे ती सामान घेतलं आणि त्यानंतरनं मग आम्ही घरी.